बातमियामध्ये मी दीक्षा जगताप आपले स्वागत करीत आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरे बुद्रुक येथे चा चालू असलेल्या समर कॅम्प अंतर्गत सौ अग्निहोत्री मॅडम यांनी आपल्या शाळेत खूप अत्यंत मोलाची निसर्ग संवर्धन ही कार्यशाळा त्यांनी घेतली. या अंतर्गत आपण खूप काही गोष्टी शिकलो. झाडे, निसर्ग, आपण झाडे कशी लावायची हे सगळं. आज अधिक आपण माहिती घेऊया धनश्रीच्याकडून.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव धनश्री संदीप झोरे. आज मी आपला माझं गाव माझी बातमीमध्ये तुमचा खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, गोरे बुद्रुक शाळेमध्ये चाललेल्या समर कॅम्प निमित्त आमच्या शाळेमध्ये श्री अग्निहोत्री सर आणि सौ अग्निहोत्री मॅडम आल्या होत्या. त्यांनी आज निसर्ग संवर्धन याविषयी एक कार्यशाळा घेतली. त्या त्याची माहिती आपण अधिक जाणून घेऊयात श्री सौ अग्निहोत्री या मॅडमकडनं.
नमस्कार.
नमस्कार.
अम, आज सकाळी जी आपली निसर्ग संवर्धन शाळा झाली, कार्यशाळा झाली, त्याचा उद्देश हाच होता की अ- अनेकदा आपल्याला असं वाटतं की केवळ झाडं लावणं म्हणजे निसर्ग संवर्धन झालं, तर तसं नाहीये.
हो,
निसर्गामध्ये आपल्या मनुष्य प्राणी या व्यतिरिक्त जे जे घटक आहेत, म्हणजे पशु, पक्षी, प्राणी, त्याच्यानंतर अ, मनुष्याने तयार केलेल्या अनेक गोष्टी, ह्या सगळ्यांचा त्या निसर्गाच्या काळजी घेताना सर्वसमावेशक पद्धतीने विचार झाला पाहिजे. आणि त्याकरता निसर्ग संवर्धन ही शाळा आज मी सकाळी जी तुमच्याकडे घेतली ती फक्त झाडांपुरती मर्यादित न ठेवता त्याच्यातनं मी अजून काहीतरी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद. अ, माझा पुढचा प्रश्न आहे की आम्हाला जर सुद्धा आमच्या शाळेत किंवा घराच्या अंगणात वगैरे सुंदरशी बाग तयार करायची असेल तर तुम्ही काय सल्ला द्याल?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक जरी झाड लावलं तरी त्या झाडाला स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळा, त्या झाडाशी संवाद करा. आज सकाळच्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर मी झाडाशी संवाद करणं किती आवश्यक आहे आणि त्यांनी झाडाच्या जोपासनेवरती किंवा वाढीवरती कसा चांगला सकारात्मक परिणाम होतो याबद्दल पण मी पुष्कळ तुम्हाला माहिती दिली. आत्ता खरं तर तुम्ही माझ्या बागेतही फिरलात आणि बागेत तुम्ही जे काही अनुभवलत त्याच्यात मी तुम्हाला काही झाडांची माहिती देताना काही माझ्या आवडत्या प्रियजनांच्या नावाच्या प्रित्यर्थ मी काही इथे झाडं लावलेली आहेत आणि त्यांच्याशी मी कसा संवाद साधते याबद्दलही मी तुम्हाला माहिती सांगितली. तर तुमची बाग फुलवताना जे काही तुम्ही सिलेक्ट कराल, मग ती फळझाड असेल, फुलझाड फुलझाड असेल, पण ते झाड तुम्ही अगदी मनापासून अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याला सांभाळा, त्याच्याशी संवाद साधा, त्याला काय हवं नको ते अगदी जसं तुम्ही रोज जेवता, खाता, पिता तसं त्याला बघा आणि त्याप्रमाणे त्याला त्याची वाढ करा. त्याचा तुम्हाला खूप आनंद मिळेल.
धन्यवाद मॅडम. आ, माझा पुढचा प्रश्न आहे की जर आम्ही आमच्या घराच्या अंगणात किंवा शाळेच्या अंगणात एक छोटंसं रोप लावलं आहे, पण आम्हाला माहितीच नाही आहे की त्या रोपाची आपण चांगल्या एका झाडामध्ये कशी वाढ करायची, तर माहितीच नाही आहे, तर आम्ही कशाचा सल्ला घेऊ शकतो की आम्हाला त्या रोपाची वाढ एका झाडामध्ये बदलायची आहे?
अ, त्याच्याकरता अर्थातच तुम्हाला त्याला काय खत-पाणी लागेल हे शोधायला लागेल. पहिलं म्हणजे ते रोप कुठल्या प्रकारचं आहे, ते झाड वृक्ष होणाऱ्या अ, जातीतलं रोप आहे का झाड होणार आहे का छोटंसं बुशच राहणार आहे, म्हणजे झुडप झुडूप म्हणून राहणार आहे, हे तुम्हाला बघायला लागेल. आणि त्याच्यानंतर अ, तुम्हाला जर माहिती असेल तर आजकाल पुष्कळ कृषी मित्र ॲप पण अवेलेबल आहेत. तर त्या कृषी मित्र ॲपवरती सुद्धा तुम्हाला ह्याची माहिती मिळू शकते. अनेक गार्डनिंग ग्रुप्स आहेत, त्या गार्डनिंग ग्रुप्समध्ये खूप छान छान माहिती दिली जाते. तर ते तुम्ही यूट्यूब म्हणजे मी पण स्वतः अनेकदा यूट्यूब इंटरनेटचा वापर करते आणि मला काही अडलं तर त्याची उत्तरं सापडतात मला. पण वाचन हे पण खूप आवश्यक आहे. तर ह्या विषयावरती जर तुम्ही पुस्तकं वाचलीत, तुम्ही सरांना जर सांगितलं की ह्या विषयाची पुस्तकं आणून द्या तुमच्या शाळेमध्ये, तर त्याचाही तुम्ही आधार घेऊ शकता.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला खूप चांगला सल्ला दिलात आणि झाडांची कशी वाढ करावी, त्यांना कसं सांभा सांभाळावं हे सुद्धा सांगितलं. मी धनश्री संदीप झोरे, माझा गाव माझी बातमी.
धन्यवाद.